शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये थ्रिप्सबरोबरच सध्या मावा, तुडतुडे आणि थोड्या प्रमाणामध्ये पांढरी माशी आणि पिठ्या ढेकूण याचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला वेगवेगळ्या कीटकनाशकांचं कॉम्बिनेशन करून फवारणी करावी लागते किंवा शेतकरी यासाठी कॉम्बिनेशनची फवारणी घेत असतात, प्रत्येक किडीसाठी सेपरेट सेपरेट. परंतु यू पी एल या कंपनीने अपाची या नावाचं कीटकनाशक मार्केटमध्ये आणलेलं आहे, ज्याचा वापर करून कापूस या पिकामध्ये असलेल्या ज्या सर्व रसशोषक किडी आहेत, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असतील, मावा असतील आणि पिठ्या ढेकूण असेल, तर या सर्व किडींचा नायनाट एकाच कीटकनाशकामध्ये व्हावा आणि शेतकऱ्यांचा खर्च वाचावा यासाठी एक कीटकनाशक मार्केटमध्ये आणलेलं आहे. तर परंतु शेतकरी मित्रांनो, कोणतीही कंपनीने ज्यावेळेस कीटकनाशक मार्केटमध्ये आणलेलं असतं तर त्याच्या घटकावरती त्याचं रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत असतात. मग त्यांच्यामध्ये जे घटक उपलब्ध असतात त्याच्यावरती त्याचं मोड ऑफ ॲक्शन किंवा कार्य अवलंबून असतं. तर याच्यामध्ये घटक कोणता आहे तो आपण सुरुवातीला पाहू. याच्यामध्ये फिप्रोनिल पंधरा टक्के जो की थ्रिप्सवर वरती चांगल्या पद्धतीने कार्य करतो, प्लस फ्लोनिकॅमाइड म्हणजे उलालामध्ये जो घटक आहे तो याच्यामध्ये पंधरा टक्के आहे. फ्लोनिकॅमाइड पंधरा टक्के म्हणजे फिप्रोनिल पंधरा टक्के प्लस फ्लोनिकॅमाइड पंधरा टक्के, डब्ल्यू डी जी फॉर्मेशनमध्ये हा घटक याच्यामध्ये उपलब्ध आहे. डोस जर शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहिला तर एकशे साठ ग्रॅम प्रति एकर या पद्धतीने आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. म्हणजे पंपासाठी बारा दहा ते बारा ग्रॅम सोळा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला घ्यायचा आहे. मोड ऑफ ॲक्शन जर पाहिली तर सिस्टमॅटिक म्हणजेच आंतरप्रवाही आणि ट्रान्सलॅमिनार ॲक्शनची कार्यपद्धती याची आहे. पॅक साईज, मार्केटमध्ये पॅक साईज जर बघितली तुम्ही तर तुमच्या अर्धा एकर किंवा एक एकरसाठी पॅक साईज त्यांनी बनवलेली आहे, म्हणजे ऐंशी ग्राम आणि एकशे साठ ग्रॅम, त्यानुसार तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता. जर तुमचा कापूस हा एक एकर असेल तर तुम्ही सा एकशे साठ ग्रॅमचं पॅकेट मार्केटमधून खरेदी करू शकता. त्यानंतर ॲप्लिकेशन जर पाहिलं तर याचं फॉलिअर ॲप्लिकेशन सांगितलं, म्हणजे फवारणीच्या माध्यमातून या कीटकनाशकाचा वापर वापर करू शकतो. त्यानंतर इतर घटकासोबत देखील मिक्स करून, म्हणजे टॉनिक असेल किंवा इतर बुरशीनाशक असेल त्यांच्यासोबत मिक्स करून तुम्ही याची फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यू पी एलच्या अपाची या कीटकनाशकाबद्दलची माहिती पाहिली. याच्यामध्ये घटक कोणता येतो, कोणत्या किडीवरती हे कार्य करतं, कोणत्या पिकात वापरायचं, डोस किती आहे आणि मोड ऑफ ॲक्शन काय, याबद्दलची सविस्तर माहिती पाहिली. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि जे कोणी शेतकरी बंधू आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.